नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत साडेसात. छानसं कोवळं ऊन पडलेलं आहे, सूर्यदेवांनी दर्शन दिलेलं आहे. तर म्हटलं चला आता सडा रांगोळी झालेली आहे, घरातली पूजासुद्धा झालेली आहे, झाडलोट झालेली आहे, सगळी कामं जी आहेत क्लिनिंगची ती झालेली आहेत. तुळशीला चला आता पाणी घालूयात विचार केला. सूर्यदेव आलेले आहेत तर सूर्यदेवांना अर्घ अर्पण केलेला आहे. तर मी नेहमी काय करते, तुळशीला दिवा लावला ना की तुळशी तुळशीजवळ धूपसुद्धा लावते. तर धूप लावला ना की तुळशीच्या आरोग्यासाठी ते चांगलं असतं, कीड वगैरे लागत नाही, पानं गळून पडत नाही. त्यामुळे मग असं धूप लावायचं आहे आपल्याला. आणि मग त्यानंतर शेजारीच बघा झाड आहे, तर त्या आता आमच्याकडे झेंडू म्हणतात, मखमल, वेगवेगळी नावं आहेत या फुलांना. तर हा झेंडू नाही आहे, झेंडूचं फूल जे आहे ते मोठं असतं, आम्ही याला मखमल म्हणतो. तर ही मखमलीची फुलं आहेत आणि ही शेवंतीची फुलं आहेत. तर तुम्ही मागचा व्लॉग जर पाहिला असेल तर मागच्या व्लॉगमध्ये बघा मी प्रत्येक झाडाला खत घातलं होतं, त्यामुळे काय झाडांना छान फुलंसुद्धा आली होती, छान बहरली होती, भरलं होतं झाड फुलांनी. पण मला ना शेवंतीची फुलं जरा तोडूच वाटत नव्हती, कारण इतकं छान ते रोप दिसत होतं. आणि मग सगळी फुलं अशी तोडून आता देवाला मी घेतलेली आहे. देवपूजा झालेली आहे, दिवा वगैरे लावलेला आहे आणि देवाचं आरतीसुद्धा झालेली आहे. तर मी फक्त फुलं अर्पण करायचं बाकी होतं. तर मग तुळशीला जेव्हा मी पाणी घालायला जाते तेव्हा मी फुलं घेऊन येते आणि मग देवांना फुलं अर्पण करते. तर तुळस मंजिरीसुद्धा मी वरवरच्या तोडून घेण्याची मला रोज सवय लागलेली आहे. तुळस मंजिरी तोडल्याने ना आपल्या तुळशीची ग्रोथसुद्धा चांगली होते, छान पूर्ण आजूबाजूने बहरते तुळस. त्यामुळं रोज तुळस मंजिरी तोडण्याची मला सवय झालेली आहे. आणि तुळस मंजिरी तोडण्याची सवय झालेली आहे, त्यामुळं ना रोज सवय झालेली आहे कृष्णदेवांना तुळस अर्पण करण्याची. तर देव्हाऱ्यामध्ये सगळ्या देवांना फुलं वाहिल्यानंतर कृष्णदेवांना तुळस अर्पण केली ना की देवाऱ्याला अगदी वेगळंच म्हणजे वेगळीच प्रसन्नता आणि वेगळीच ऊर्जा निर्माण होते. तर देवाऱ्याकडे सतत असं बघत राहावंसं वाटतं. त्यामुळे रोज तुळशी पत्र वाहिल्याशिवाय मला चैनच पडत नाही.
तुम्हा सर्वांना शुभ सकाळ.
तर दोन वेळा मी इथं तुम्हाला <laughs> शुभेच्छा देऊन झालेल्या आहे सकाळच्या. आणि आता बघा किचनमध्ये आलेले आहे. देवपूजा वगैरे झाल्यानंतर हे दूध काढलेलं आहे मी. तर तुम्हाला साय इथे दाखवते आहे. दूध खूप चांगलं मिळतं, आम्ही डेअरीतूनच घेतो दूध. डेअरीची गाडी येते इथं, पण क्वालिटी जी आहे ना आणि खरंच खूप म्हणजे चांगलं दूध आहे आणि साय पण भरपूर पडते, त्यामुळं तुपाची काही कमी नाही, तूप घरीच काढता येतं.
आणि तेच मी तुम्हाला जे सांगत होते की तुळशीपत्र मी अर्पण केलं नाही ना की दिवसाची सुरुवातच झाल्यासारखी वाटत नाही. आणि तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर मला तरी असं वाटतं की थेट माझी सेवा कृष्णदेवांपर्यंत पोहोचते. तर असो, काही ज्या वाईट सवयी आहेत त्या आपल्याला लवकर लागतात ना, तशाच चांगल्या सवयीसुद्धा ना जर मनापासून कुठली गोष्ट केली ना तर त्यासुद्धा आपल्याला लवकरच लागतात. तर हे अनुभवलेलं आहे मी. मला नव्हती सवय आधी तुळशीपत्र वाहण्याची, पण ती आता मला लागलेली आहे. आणि मग असं वाटतं की एकही दिवस जर तुळशीपत्र नसलं की चैन पडत नाही. आता बघा इथे चहा मी गाळून घेतलेला आहे, दूध तापवून झालेलं आहे. सकाळी सकाळी चहा माझा झालेला आहे. पीठ मळूनसुद्धा मी ठेवलं होतं सकाळीच आणि मग व्हिडिओला सुरुवात केली होती. तर आता चपाती आधी लाटून देणार आहे. चहा चपाती नेहमीप्रमाणे आयुष खातो नाश्त्याला आणि भाजीसुद्धा मी केलेली आहे. तर पीठ मळण्याआधी मी राजमा भिजत घातला होता आणि आता राजमा शिजवून ठेवलेला आहे. फक्त उसळ त्याची परतायची राहिलेली आहे. आणि मग नंतर जो काही स्वयंपाक आहे ना, मुलं स्कूलमध्ये गेल्यानंतर जो राहिलेला स्वयंपाक आहे मग तो पूर्ण करते. दहाच्या आधी मुलांना स्कूलमध्ये जावं लागतं आणि स्कूलमध्ये आता जरा सध्या स्ट्रिक्ट वातावरण आहे, म्हणजे थोडा जरी लेट झाला ना तरी गेटच्याच बाहेर उभं करतात मुलांना. आणि त्यांची डायरी जी आहे त्या डायरीमध्ये तीन तीन रिमार्क जर झाले तर मग त्या तिसऱ्या रिमार्कला घरी पाठवतात, म्हणजे रेड कलरचा रिमार्क देतात. ज्या दिवशी उशीर होईल त्या दिवशीची डेट आणि रिमार्क असा असतो. तर त्यामुळं आयुषच्या डायरीमध्ये आधीच दोन रिमार्क होते. कारण त्याचं कारण असं आहे की त्याचा जो भाऊ आहे लहान देवांश जो आहे ना तो खूप त्रास देतो. म्हणजे आवरलेलं तर सगळं असतं, मी उठलेले असते लवकर, माझा स्वयंपाक लवकर होतो, डबा लवकर होतो, सगळं काही लवकर होतं. पण होतं असं की जे बारकं आहे आपलं देवांश, तर तो खूप त्रास देतो उठायला, खायला त्रास देतो, आंघोळीलासुद्धा त्याचा खूप त्रास असतो. तर मग त्याला खूप फिरवत खेळवत त्याला भरवावं लागतं. भरवल्यानंतर त्याची आंघोळसुद्धा तसंच त्याच्या मूडप्रमाणे सगळं मॅनेज करावं लागतं. आता आयुषचा नाश्ता झालेला आहे, माझ्यासुद्धा चपात्या लाटून झालेल्या आहेत. तर आता देवांशच्याच तयारी चाललेली आहे. तर देवांशला भरवायचं. मग देवांशला दूध काला खातो, त्यामुळं मग त्याला मिक्सरमधून बारीक करून चपाती मी नेहमी देत असते. आता त्याचाच विचार चाललेला आहे की नक्की काय, कसं उठवायचं त्याला, कसं हे करायचं, कसं भरवायचं, रोज प्रश्न पडलेला असतो. कारण काही काही मुलं खूप म्हणजे त्यांचा मूड सतत चेंज होत असतो. कधी हसत असतात तर कधी रडत असतात. तर ह्याचा मूड लगेचच बिघडतो. तसा देवांश आयुष नव्हता. आयुषचा खूप स्वभाव वेगळा आहे आणि देवांशचा स्वभाव जो आहे तो खूप वेगळा आहे. आता आयुषचा डबासुद्धा भरून झालेला आहे आणि मी चहा घेतलेला तो परत ओतून ठेवलेला आहे. आता मला कळालं की वेळ तर मला नाही आहे चहा प्यायला, तर नंतरच पिऊया म्हणून तर आता उठलेला आहे. पण त्याला आता मनवण्यात करण्यात खूप वेळ जाणार आहे.
तर हे अशी नाटकं आता त्याची चालू झालेली आहेत. नकोच म्हणणार, खाण्यासाठी नको म्हणणार आहे, आंघोळीसाठी नको, कपडे घालण्यासाठी, सगळ्यासाठी त्याला ना खूप मनवावं लागतं. मग त्याचं चाललेलं असतं. दादाची चूक नसली तरी दादाला मार, दादाला ओरड, असं त्याचं चाललेलं असतं. मग थोडंसं ओरडलं की मग तो त्याला खूप मजा वाटते त्याला ओरडल्यानंतर, त्याला रागवल्यानंतर. मग असं केल्यानंतर तो खातो. दादासुद्धा खूप समंजस आहे आणि खूप लहान भावाला सांभाळून घेतो, म्हणून तरी मला टेन्शन नाही आहे. पण आज झालं असं की याचा आवरता आवरताना उशीर खूप झाला आणि आयुषला याच्यामुळं रिमार्क मिळतो, म्हणजे लेट रिमार्क मिळतो. त्यामुळं तो आधी स्कूलमध्ये याच्या आधी निघून गेलेला होता. बाबांकडं सांगितलेलं त्यांनी की बाबा मला सोडा. मग बाबा आयुषला सोडून आले आणि मग मी देवांशला घेऊन स्कूलमध्ये गेले. तर मी जाण्याचं कारण असं आहे की पप्पा पण त्याचे सोडून आले असते, पण नाहीच म्हणत होता, स्कूलमध्येच नाही जायचं, मला कपडेच नाही घालायचे. आणि अचानक त्याला काय झालं म्हणून त्यांच्या त्याच्या मिसबरोबर मी स्वतः बोलण्यासाठी स्कूलमध्ये आज गेले होते. का असा करतो आहे, का त्याला स्कूलमध्ये जायचं नाही, आधी तर व्यवस्थित जात होता. आता बघा आम्ही पोहोचलेलो तर सव्वा दहा वाजले होते आणि प्रार्थना वगैरे चालू झाल्या होत्या. लेट झाल्यामुळे लहान मुलांनासुद्धा असं बाहेर उभं करतात. आयुष दादा आधीच गेला होता निघून, त्यामुळे आयुष दादाला काही बाहेर उभं केलेलं नाही आहे. आयुष दादा आतमध्ये उभा राहिलेला आहे प्रार्थनेसाठी. आता प्रार्थना चालू होईल. आत्ता आलेली आहे मी घरी आणि शाळेतलं जे वातावरण आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. त्यांच्या मिसबरोबर मी थोडंसं डिस्कस केलं, का असा करतो आहे, का येत नाही आहे. तर मिससुद्धा सांगत होत्या की तो खूप हट्टी आहे, त्याचा स्वभाव थोडा वेगळा आहे, त्यामुळं आणि आम्ही स्कूलमध्ये कुठलाही त्याला त्रास देत नाही, त्याच्याच मनासारखं होत असतं सगळं, तरीसुद्धा तो का असा करतो. तर असं म्हटले की मी बोलते आहे त्याच्याबरोबर आणि त्याला समजावून सांगते, म्हणजे तो उद्यापासून व्यवस्थित स्कूलमध्ये वेळेवर येईल.
तर चहा ठेवलेला आहे उकळत आणि कपडे वगैरे वाळत घालून झालेले आहे. स्कूलमध्ये गेले होते, इतकं प्रसन्न वाटलं खूप, म्हणजे वातावरण जे आहे तिकडचं ना, म्हणजे माझ्या शाळेची मला आठवण आली आणि आम्ही पण हीच प्रार्थना म्हणायचो.
या कुंदेत तुषार हार धवला. तर इंग्लिश मीडियम स्कूल असूनसुद्धा संस्कृत भाषेत प्रार्थना घेतात. मला ना इतकं बरं वाटलं ना, अगदी म्हणजे असं वाटलं की बरोबर करेक्ट अशा शाळेत माझी मुलं शिकतायत. आणि म्हणजे ते स्वर आणि तो आवाज आपल्या म्हणजे माझ्या कानावर पडला ना, खरंच इतकं प्रसन्न वाटलं ना. आणि घरी आल्या आल्यासुद्धा मग ती प्रार्थना मी गुणगुणतच होते, इतकं मस्त वाटलं. आणि तुमच्या सोबतसुद्धा बघा मी ते वातावरण जे आहे तिथलं शाळेतलं शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाट वाटलं मला नक्की सांगा. तर आता मी चहा देते, मावशी आलेल्या आहेत, चहा ठेवलेला आहे, चहा देते आणि मग आपला जो व्हिडिओ आहे तो कंटिन्यू होईल.
घरी आल्यानंतर मी जेवायला वगैरे वाढलेलं आहे, स्वतः चहा पिलेला आहे आणि सगळ्यांची जेवणं झालेली आहेत. सकाळी झाडू वगैरे मारून झाला होता, सगळी स्वच्छता झाली होती. तर शुक्रवारची मी काय करते, सगळं आधीच आवरून ठेवते, कारण जेव्हा आपण उत्तर पूजा करत असतो मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची गुरुवारच्या व्रताची, तर सगळं झाल्यानंतर म्हणजे आत्ता दहा वाजले होते, दहा वाज वाजता मी स्कूलमधनं सोडून आले आणि तो म्हटलं चला विसर्जन करूया. तर खूप सकाळी सकाळी आपल्याला उत्तर पूजा करायची नाही आहे, कारण सकाळी कसं आपण देवाची पूजा करतो आणि मग विसर्जन पूजा म्हणजे मला तरी नको वाटते करायला. आणि देवीचं हे सुंदर असं रूप आहे ना, तर इतकी आपण सुंदर अशी पूजा मांडलेली असते, तर असं वाटतं की नकोच विसर्जन करायला. विसर्जनाचा दिवस तरी मला म्हणजे उत्तर पूजेचा दिवस तरी मला नकोसा वाटतो, म्हणून मग थोड्या वेळाने विसर्जन करूया, उत्तर पूजा थोड्या वेळाने करूया असं मला वाटतं. पण मग शेवटी कसं आहे तर ते उत्तर पूजा आपल्याला करावीच लागते. तर दहा वाजलेले आहेत, तर लोटून वगैरे आवरून झालेलं आहे, सगळं स्वच्छ केलेलं आहे. त्यामुळं असं म्हणतात की पूजा उत्तर पूजा केल्यानंतर घरामध्ये लोटून काढू नाही काढू नये. तर म्हणजे कुठलेही पाहुणे जरी आपल्या घरामध्ये आले आणि ते गेल्यानंतरसुद्धा आपण लोटून काढत नाही, तर मग देवी आईची उत्तर पूजा केल्यानंतरसुद्धा लोटून काढू नये असं म्हणतात. म्हणून मग मी सगळं घरातलं आधीच आवरून ठेवलं होतं आणि मगच उत्तर पूजा करायला घेतलेली आहे. तर तुम्हाला तर मी इथे दागिने दाखवते आहे. देवी आईचा इतका छान शृंगार केला होता. तुम्ही जर आधीचा व्हिडिओ पाहिला नसाल तर नक्की जाऊन पहा, खूप मस्त असा. बघा हे दागिने मी तुम्हाला सगळे दाखवते. ही वजरटीक आहे आणि हे रेड कलरची कापड जे आहे त्या कापडावर विणलेली आहे. जुने दागिने आहेत, बोरमाळसुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर असे जुने दागिने जे आहेत ना ते माझ्याकडे आहे. तर ठुशी, वजरटीक आणि बोरमाळ असं मी देवी आईला घातलं होतं. तर आधीच्या गुरुवारी मी लक्ष्मी आईची मांडणी केली होती, महालक्ष्मीची म्हणजे कोल्हापूरच्या देवीची, तर कोल्हापुरी साज आणि हे सगळं असा शृंगार केला होता. तर या गुरुवारी थोडं वेगळं केलं. या गुरुवारी बोरमाळ घातलेली आहे, वजरटीक घातलेली आहे, मंगळसूत्र, ठुशी. तर प्रत्येक दर गुरुवारी ना वेगवेगळा शृंगार असतो. तर बघा हे झुमकेसुद्धा मी तुम्हाला दाखवते आहे. तर ते वजरटीकवरचे आहेत, तर ते सुद्धा मी देवी आईला छान असे घातले होते, त्यामुळं देवी आईचं रूप तर अगदीच खुलून दिसत होतं. तर अशा प्रकारे हे झुमके आहे. आता दागिने जे आहेत तर ते त्याचा जो गोप आहे किंवा त्याची जी वीण आहे ना ती कापडावर असल्यामुळे काय झालं, नारळ ओला होता, तर नारळामुळे तर ते थोडं ओलं झालेलं आहे. थोडं हलकं ऊन मला दाखवावं लागणार आहे या दागिन्यांना. आणि मग ते थोडंसं सुकल्यानंतर मागचा जो गोप आहे त्याचा तो सुकल्यानंतर मग व्यवस्थित मला भरून ते ठेवावं लागणार आहे. कारण मग हे आपल्यासुद्धा उपयोगी येतात हे दागिने कधीतरी. आणि कधीतरी असंच सणवार असेल किंवा गौरी गणपती तर गौरीलासुद्धा घालण्यासाठी म्हणा किंवा मार्गशीर्ष महिन्यात देवीला घालण्यासाठी सुद्धा उपयोगी येतात. हे जे बोर्ड आहे ते गणपतीचं आहे, ते सुद्धा मी अगदी व्यवस्थित ठेवलेलं आहे. विसर्जन केल्यानंतर, उत्तरपूजा केल्यानंतर व्यवस्थित जागच्या जागी सगळ्या वस्तू ठेवल्या की परत पुढच्या गुरुवारी मिळतात. एका डब्यामध्ये मी तांदूळ, पैसा, सुपारी सगळं जे आहे ते व्यवस्थित ठेवलेलं आहे. फळं नेऊन व्यवस्थित घरामध्ये ठेवलेले आहेत. फोटो, जे काही श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे माझ्याकडे, पुस्तक देवीचं, ते सगळं जिथल्या तिथं अगदी व्यवस्थित आवरून ठेवलं की मग पुढच्या वेळेस जास्त गडबड गोंधळ होत नाही. तर अशा प्रकारे उत्तर पूजासुद्धा मी करून घेतलेली आहे. आता हे जे आहे ना ते मी वर ठेवणार आहे. तर कपाटावर वर ठेवलेलं असतं, कारण मुलांच्या हाताला लागू नये, मग ते तोडणार, कारण ते सुद्धा खूप महाग असतं. आपण ज्या डेकोरेशनच्या वस्तू आणतो घरामध्ये त्यासुद्धा खूप महाग असतात. तर बघा ताईंनो, आता मी तुम्हाला भेटते आहे संध्याकाळी. तर जे काही साडेदहापर्यंतचं रुटीन होतं सकाळचं, मी ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा. झाडून लोटून झालेलं आहे, दिवाबत्ती झालेली आहे. आता मी फ्रेश होत आहे, तर म्हटलं थोडंसं जरा चांगलं तयार व्हावं, फ्रेश व्हावं, कारण झोपले तर नाही मी, कारण जे काही एडिटिंग करायचं होतं माझं दुपारपासून एक पाच वाजेपर्यंत मी एडिटिंगच करत होते, व्हॉइस ओव्हर आणि एडिटिंग माझं चालू होतं एका व्हिडिओचं. आणि मग त्यानंतर आता छानसं आवरलेलं आहे, जरा फ्रेश वाटतं आहे. केस वगैरे लूज झालेले असतात ते टाईट करते, जेणेकरून झोपेपर्यंत ते व्यवस्थित राहावेत. साडी वगैरे व्यवस्थित करते, टिकली लावते आणि ना स्वतःचं स्वतःला खूप छान आणि फ्रेश वाटायला लागतं.
गुड इव्हनिंग, शुभ संध्याकाळ सर्वांना. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे सव्वा सात.
तर सव्वा सात साडेसात नंतर मी स्वयंपाक चालू केला. तर सहा वाजता तयार झाले आणि त्यानंतर मग जे काही माहेरहून फोन आला तर आई बोलत होती. आई बोलल्यानंतर परत काका बोलत होते. तर मग काकांचं कसं असतं ना, म्हणजे माझे चुलते वडील नाही आहेत ना मला, त्यामुळं मग ते अधूनमधून आमच्याशी बोलत असतात. तर मग तू का आली नाहीस यावर्षी, आम्ही तुझी वाट बघतोय आणि मग वर्षातून एकदा तरी येत जा, आम्हाला कोण असं तुम्हाला माहिती आहे मोठी जी आहे तो आपली माहेरची माणसं ती कशी बोलतात, किती मायेने बोलतात आणि त्यांना असं वाटतं की यावं, चार दिवस त्यांचे त्यांचे पण नातवंडांमध्ये जातात आणि खूप त्यांना म्हणजे बरं वाटतं गेलं तर, लेकी जरा माहेरी जाऊन आल्या ना की माहेरच्या माणसांना जरा बरं वाटतं. तर असंच बोलणं होत होतं. तर माझे जे चुलते आहेत त्यांचं तर वय झालेलं आहे, त्यामुळं मला सतत म्हणत होते, तू यावर्षी आली नाहीस, येऊ का तुला घ्यायला, असं आमच्या गप्पा गोष्टी फोनवर होत होत्या. त्यातच माझा जो वेळ आहे एक दीड तासाचा तो गेला. आणि ना मला कितीही महत्त्वाचं काम असेल तर मग माहेरहून जर फोन आला तर मग मी अजिबात कुठल्याच कामाकडे लक्ष देत नाही. कारण मला ना म्हणजे माझी प्रायोरिटी आहे म्हणजे ते की माझ्या माहेरच्या माणसांबरोबर बोलणं, थोडा वेळ त्यांना देणं, कारण यावर्षी तर जाणं झालं नाही. त्यामुळे आता इथे हळद संपली होती तर हळदसुद्धा मी भरून घेतलेली आहे. आणि डब्यामध्ये जास्त काही नसतो मसाला, फक्त जिरं मोहरी आणि हळद असंच असते. हळद जी आहे ती माझी घरवी आहे, म्हणजे घरीच कुटून आणलेली आहे, त्यामुळे छान रंगते आणि अगदी शुद्ध आहे, मिसळ वगैरे भेसळ असं काही नाही. तर आता पीठ भरून घेते मी, सॉरी पीठ मळायला घेणार आहे. आणि भाजी जी आहे माझी तर मी ती फोडणीला घातलेली आहे. जेव्हा फोन आला होता माहेरून तेव्हा मी भाजीचीच तयारी करत होते. तर भाजीची तयारी करता करता मी त्यांच्याबरोबर गप्पा मारत होते. आई पण म्हणत होती येऊन जा डिसेंबर महिन्यामध्ये, पण झालं असं की आता दे आयुषला सुट्टी नाही आहे, आयुष सहावीला आहे त्याचं, मग तो मोठ्या वर्गात असल्यामुळं जरा फरक पडतो. देवांशचं काही नाही, देवांशला सुट्टी मिळते. तर बघा अशा पद्धतीनं माझं पीठसुद्धा मळून झालेलं आहे, भात घातलेला आहे, संध्याकाळचा सगळा स्वयंपाक उरकलेला आहे आणि दोडक्याची भाजी केलेली आहे. तर बघा किती छान रसरशीत झालेली आहे. तर असं होतं माझं दिवसभराचं रुटीन. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा.